नमस्कार बालमित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा टॉपिक आहे आपला पंचमहाभूतांची प्रार्थना. जे पंचमहाभूत आहेत म्हणजे पृथ्वी, पाणी, सूर्य, वारा हे आपल्या आकाशाला आहेत, सगळे सर्वत्र आहे. तर त्यांची प्रार्थना आज आपण बघणार आहोत. ठीक आहे, चला तर सुरुवात करूया आपण. पायाखाली भूमी माता तुडवितो येता जाता, नको रागवू तू आई, पहिला नमन तू घेई. आकाशीचा थेंब गळे, जुळजुळ पाणी वाहे, अंत नाही आनंदाला, दुसरे नमन पाण्याला. डोंगराच्या आडोशाला हिरवा झाडोरा फुलला, त्यात सूर्य उगवला, तिसरे नमन हे त्याला. वारा वाहतो एकटा, खुल्या त्याला चारी वाटा, पान फुले डोलविले, चौथं नमन मी केले. निळ्या निळ्या आकाशात सूर्य तारे फिरतात, प्रदक्षिणा आकाशाला, पाचवे नमन हे त्याला. पृथ्वी पाणी सूर्य वारा आम्ही नमो आकाशाला. याच पाचांनी पाळावे, रोज आम्ही त्या नमावे. आता मी तुम्हाला अर्थ सांगते त्यांचा. पायाखाली भूमिमाता, आपण काय करतो, येता जाता जमिनीला तुडवतो. मग आपण काय म्हटले तिथं, रागवू नको तू जमिनी, तिला आई म्हटले, जमिनीला काय म्हटले, आई. म्हणून मी तुला पहिला नमन तुला, आपण कुठेही जाताना पहिला नमन कुठे करतो, जमिनीला. ठीक आहे. दुसरं काय आहे, आकाशाचा थेंब गळे, झुळझुळ पाणी वाहे, अंत नाही. म्हणजे आकाशातून पाणी गळते, थेंब गळतात, त्याच्यामुळे काय वाहतं, पाणी वाहतं. हां, मग ते पाणी वाहिल्यानंतर आपल्याला किती आनंद होतो. म्हणून आपण दुसरे नमन कोणाला केले, पाण्याला. नमन म्हणजे पाया पडणे. ठीक आहे. तिसरं आहे डोंगराच्या आडोशाला. काय दिसतंय तुम्हाला, डोंगराच्या आडोशाला हिरवागार झाडोरा फुललेला दिसतो. मग डोंगराच्या मधोमध दोन डोंगर असले तर तिथूनच आपल्याला काय दिसतो, सूर्य उगवताना दिसतो. मग आपण तिसरे नमन कोणाला केलेले आहे, सूर्याला. तर चौथा आहे वारा वाहतो एकटा. वारा कसा वाहतो, एकटा वाहतो. त्याला सगळीकडे वाहताना कसा वाहतो, सगळीकडून वाहतो, त्याला चारी वाटा खुल्या असतात. मग वारा वाहल्यामुळे काय होतं, पानं फुलं डोलावतात. चौथे नमन आपण कोणाला केले, वाऱ्याला. निळ्या निळ्या आकाशात सूर्यतारे फिरतात, प्रदक्षिणा आकाशाला, पाचवे नमन हे त्याला. म्हणजे आकाश कसं मोकळं निरभ्र असतं, तर त्याच्यामध्ये काय होतं, सूर्य तारे फिरत असतात. मग आपण पाचवे नमन कोणाला केलेलं आहे, आकाशाला. अशा प्रकारे आपण कोणाकोणाला नमन केलेलं आहे, भूमी मातेला, पाण्याला, सूर्याला, वाऱ्याला आणि आकाशाला. हे झाले पंचमहाभूते. आपण जिथे राहतो ते पंचमहाभूते आपल्याला माहिती पाहिजे.
आपण कुठे राहतो? पृथ्वीवरती. पृथ्वीमध्ये काय येतं? पाणी आहे, खूप सारं पाणी आहे. पृथ्वीवरून आपल्याला काय दिसतो? सूर्य दिसतो, आपण त्याला नमन करतो. पुन्हा वारा वाहत असतो, आपण वाऱ्याला सुद्धा नमन केलं पाहिजे. आणि आकाशाला, जिथे की सर्व तारे, सूर्य तारे फिरत असतात, त्यामुळे आपण आकाशाला सुद्धा नमन केले पाहिजे. अशा प्रकारे ही पंचमहाभूते आहे, तुम्हाला माहिती पाहिजे आणि तुम्ही ही कविता पाठ करा. छान वाटला का व्हिडिओ तुम्हाला? लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.